नमस्कार, मी doctor Amit Karkare, Bach Flowers with Doctor अमितच्या या पुढच्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. याच्या आधीचा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ याच्यामध्ये तब्बल 2 महिन्याचा गॅप पडला. मनात असूनही काही गोष्टी होत नव्हत्या व्हिडिओ अपलोडिंगच्या. त्याचं कारण म्हणजे आजच्या या व्हिडिओचा विषय, आपल्या जवळच्या व्यक्तीचा मृत्यू आणि त्यानंतर येणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या भावना, हाच आजच्या एपिसोडचा विषय आहे. जवळपास 3 वर्ष माझे वडील किडनी आणि रक्त याच्या विकारांनी त्यांना विकार होते आणि 2 ऑगस्ट रोजी त्यांचं दुःखद निधन झालं. ऑब्व्हियसली आम्ही सगळेच कुटुंबीय खूप वेगवेगळ्या इमोशन्समधून तेव्हा जात होतो. त्यावेळी ऑब्व्हियसली एवढा विचार होत नाही आपला, पण नंतर जेव्हा मागे वळून मी बघितलं तेव्हा मला असं लक्षात आलं की वेगवेगळ्या प्रकारच्या भावना, वेगवेगळ्या प्रकारच्या चे विचार वेगवेगळ्या लोकांच्या मनात तेव्हा येत असतात. आपल्या जवळची व्यक्ती जाणं हा अनुभव माझ्या मते आपल्यापैकी प्रत्येकाला कधी ना कधीतरी आलेला असेल. अगदी फॅमिलीमधलीच व्यक्ती असते, आपल्या जवळचा मित्र असतो, आपल्या एखादी जवळची <clears throat> आपल्या बिल्डिंगमध्ये राहणारी एखादी व्यक्ती असते, आपली आजी असते, आजोबा असतात, कोण ना कोणतरी अत्यंत जवळचं असतं आणि त्या जवळच्या व्यक्तीचं जाणं हे मला असं वाटतं की कोणीच टाळू शकत नाही या प्रकारचा अनुभव. सो कधी ना कधीतरी तुमच्या आयुष्यात तुम्हाला हा अनुभव येतो आणि त्यावेळी वेगवेगळ्या लोकांच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विचार आणि भावना येऊ शकतात, ज्या थोड्याफार प्रमाणामध्ये मला आढळून आल्या आणि मला असं वाटलं की त्याच्यावरच एक व्हिडिओ बनवावा, कारण अशा वेळी कुठल्या कुठल्या औषधांचा वापर पुष्पौषधींच्या आपण करू शकतो त्याच्याबद्दल आज आपण या व्हिडिओमधून डिस्कस करूया. अत्यंत कॉमन भावना म्हणजे शॉक. अत्यंत जवळची व्यक्ती किंवा अगदी जवळचा मित्र, रिलेटिव्ह, ती व्यक्ती गेल्यानंतर पहिल्यांदा म्हणजे शॉक असतो की असं कसं काय होऊ शकतं. काही वेळा ती व्यक्ती आजारी असते आणि त्याच्यानंतर जाते, तरीही आपल्याला बरेच वेळा असं अपेक्षित नसतं की या आजारातून असं काहीतरी दुःखद होईल. आपल्याला असं कायम अशी एक आशा असते, काही बरेच वेळा खोटी आशा असते, वेडी आशा असते की यातूनही ते बाहेर येतील, यातूनही काही ना काहीतरी होईल.
त्यामुळे जेव्हा ॲक्च्युली होतं, जेव्हा ॲक्च्युली ती वेळ येते, तो क्षण येतो, तेव्हा शॉक हा सगळ्यात कॉमन ही इमोशन असते. त्यामुळे स्टार ऑफ बेथलम किंवा रेस्क्यू रेमेडी याचा वापर हा खूप कॉमनली त्यावेळी केला जाऊ शकतो किंवा होत असतो. त्याच्या पुढची भावना असते ती म्हणजे अँग्विश, अतीव दुःख. कारण आपल्या अत्यंत जवळची व्यक्ती गेलेली असते, आपल्याला असं वाटतं की आपल्या आयुष्याचाच एक भाग कोणीतरी कायमस्वरूपी आपल्याकडनं काढून घेतलेला आहे. ह्याच्या पुढे त्या काही वेळ, काही दिवस तरी असं वाटतं की ह्याच्या पुढे आता आपलं आयुष्य पहिल्यासारखं राहणारच नाही, पहिल्यासारखं काहीच नाही आता राहणार आहे आणि आयुष्याला काही अर्थ नाही आता, ती एवढी जवळची व्यक्ती आपली आता राहिलेली नाही आपल्याबरोबर. आणि अत्यंत तीव्र स्वरूपाचं दुःख, तीव्र स्वरूपाची ती जी भावना असते ती स्वीट चेस्टनट या रेमेडीमध्ये मोडते. जवळची व्यक्ती गेल्यानंतर आयुष्यामध्ये काहीच आता राहिलेलं नाही आहे किंवा आता यापुढे आता आपण म्हणजे इतकं हतबल झालेलं असतो, हेल्पलेस भावना आहे, प्रचंड दुःख आहे, एक्सेस प्रकारचं म्हणजे एक्स्ट्रीम प्रकारचं दुःख आहे त्याच्यामध्ये. आणि काय करावं म्हणजे काहीच आता सुचत नाही आहे. म्हणजे कोणी विचारलं की खाणं पिणं सुचत नाही आहे, झोप येत नाही आहे, आयुष्यामध्ये आता पुढे काय, नाव काही वेळा आठवत नाही लोकांना, की तुमचं नाव सांगा म्हटलं तरी त्यांना पटकन आठवत नाही. इतक्या प्रकारचा दुःख त्या पहिल्या काही दिवसांमध्ये लोकांमध्ये दिसून येऊ शकतं. अशावेळी स्वीट चेस्टनट हाही या औषधाचा चांगला उपयोग होऊ शकतो. पण हळूहळू आपण त्याच्यातून बाहेर येतो आणि हळूहळू आपल्या लक्षात येतं की आता जरी आपल्या मनात नसलं, जरी आपली इच्छा नसली तरी पण आपल्याला एका बदलाला सामोरं जायचं आहे. माझ्या बाबतीत जर तुम्ही मला अनुभव विचारलात तर मी माझ्या खूप जवळच्या काही लोकांशी हे बोलून दाखवलं होतं की जरी माझं आत्ता 48 वय असलं तरी एका क्षणामध्ये अचानक मुलाचा मोठा मुलगा झाला, मोठा माणूस झाला. मी माझ्या मित्राला लिहिलं होतं की suddenly a son became a man. कारण किती जरी आपण मोठे असलो तरी आपल्यावरती जेव्हा वडील असतात आपल्या, तेव्हा आपल्याला असं वाटत राहतं की कोणतरी आहे आपल्यावरती. म्हणजे ते जरी अगदी 96 वर्षाचे असतील, 100 वर्षाचे असतील, तरी पण कोणतरी आहे. माझे एक मित्र आहेत श्रीधर पाठक, ते त्यांनी खूप छान वाक्य मला म्हणले की आता आपण आणि वरती आकाशाच्या मध्ये कोणीच नाही रे. आणि मला ते खूप अगदी मला it touched me actually. So a son suddenly becomes a man आणि that's a big change. खूप मोठा बदल असतो तो. याच्या पुढे काही अडतं का? तर खरं म्हणजे कोणाचंच कोणामुळे काही अडत नाही खरं सांगायचं तर, खूप दिवस. पण तरी एक खूप मोठा बदल कायमस्वरूपी तुमच्या आयुष्यात झालेला असतो. तुमच्या बोलण्यातून, तुमच्या वागण्यातून, तुमच्या विचारातून, तुमच्या निर्णयामध्ये आपण प्रत्येक वेळा गृहीत धरलेलं असतं की आईबाबा आहेत आणि किंवा जवळची ती व्यक्ती आहे, तो मित्र आहे.
आपण काही काही गोष्टी सेलिब्रेट करत असतो, सण असतात, वाढदिवस असतात, ह्याच्या पुढे कधीच ती व्यक्ती आपल्याबरोबर नसणार आहे. आपली फॅमिली मेंबर असतील, आपले मित्र असतील, ती व्यक्ती कधीच आपल्याबरोबर नसणार आहे. ह्याचा जो एक प्रचंड हा जो बदल आहे त्या बदलाला सामोरं जाण्यासाठी वॉलनटचा उपयोग खूप होऊ शकतो. अनेक वेळा घरं बदलली जातात, एखादी व्यक्ती गेल्यानंतर ते घर बदलून दुसरीकडे आपण जातो, त्या व्यक्तीच्या काही गोष्टी बदलल्या जातात आणि ह्या सगळ्याच प्रकारच्या बदलांना वॉलनटचा उपयोग खूप चांगल्या प्रकारे या बदलांना सामोरं जाण्यासाठी, त्यांना आत्मसात करण्यासाठी वॉलनटचा उपयोग खूपच चांगल्या प्रकारे होऊ शकतो. पण तरी काही लोकं अशी असतात की जी त्या दुःखातून बाहेर येत नाहीत. त्यांना असं वाटायला लागतं की आता सगळंच होपलेस आहे, मी आता काहीच आशा राहिलेली नाही, आता मी जगून काय करू, आता मी मग काय, आता या अशा जगण्याला काय अर्थ आहे. म्हणजे वर्ष झालं, आपण एक 12-13 दिवस शोक असतो, त्यानंतर आपण हळूहळू आपले रीतिरिवाज पण असे आहेत की हळूहळू तुम्ही पुन्हा तुमच्या कामांना सुरुवात करा. वर्ष होतं, वर्षभरानंतरसुद्धा ती व्यक्ती, समजा एखादी व्यक्ती कुठल्याही म्हणजे 2 वर्ष झाली आहेत, 3 वर्ष झाली आहेत या घटनेला, पण तरी अजून कुठल्याही प्रकारचे सणवार ते साजरा करत नाही आहेत, कुठल्याही वाढदिवसांना येत नाहीत, स्वतःचे वाढदिवस साजरे करत नाही आहेत, इतरांच्या आनंदाच्या प्रसंगीसुद्धा फारसा आनंद त्यांना व्यक्त करता येत नाही आहे. थोडक्यात काय, तर आता काहीच आशा राहिलेली नाही, आता मी जगून काय करू, या प्रकारचा जर एक होपलेसनेस असेल तर तिथे गॉर्सचा वापर करता येतो. कारण मी जसं म्हटलं त्याप्रमाणे की ती व्यक्ती गेली हे मोठं दुःख असतंच, पण कुठेतरी आपल्याला ते दुःख विसरायला लागतं आणि त्याच्यातून पुढे यायला लागतं. आणि ज्या व्यक्ती आपल्या आजूबाजूला आहेत त्यांचा आनंद हा तेवढाच महत्त्वाचा असतो जेवढं ते दुःख आहे. सो तो आनंद आपण हिरावून घेणं, तो आनंद आपण कमी करणं ह्याच्यात काहीच हशील नसतो. त्यामुळे होपलेसनेस या प्रकारचा जर आला, जो एक वर्षभरानंतरसुद्धा त्या व्यक्तीला समजा राहिला, ती निराशा, ते दुःख, तो फोलपणा असं जर उगीचच वर्षानुवर्ष जाणवत राहिला तर तिथे गॉर्सचा उपयोग खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतो. अजून एक भावना खूप तीव्र असते, ती म्हणजे गिल्ट. आपण कुठे कमी पडलो नाही ना, आपल्या हातून काही राहून गेल्या नाहीत ना गोष्टी, आपण हे करायला पाहिजे होतं का, आपण ते करायला पाहिजे होतं का, आपण या डॉक्टरांकडे न्यायला पाहिजे होतं का, आपण अमुक करायला पाहिजे होतं का. समजा एखादा ॲक्सिडेंटमध्ये व्यक्ती गेली तर मग अरे तरी मला वाटलं होतं की आज त्याने नको जायला, मग मी त्याला थांबवायला पाहिजे होतं का. अशा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गिल्ट स्वरूपाच्या भावना अनेकांच्या मनात येऊ शकतात या प्रसंगी. सो पाईन हा सुद्धा एक खूप उपयोगी पुष्पौषधी ठरू शकते, कारण व्यक्ती गेल्यानंतर रेट्रोस्पेक्टिव्हली विचार करताना आपल्या हातून काहीतरी राहून गेलं आणि ते जर आपण केलं असतं तर कदाचित हा प्रसंग आला नसता, तर कदाचित हे सगळंच टळलं असतं. ही जी भावना आहे आणि त्याच्यातून अपराधीपणाची भावना मनात सल सारखी येत राहणं, ते टोचत राहणं, ह्याच्यासाठी पाईनचा उपयोग खूपच चांगल्या प्रकारे होऊ शकतो. दुसरी भावना असते याच प्रकारची, ती म्हणजे रिझेंटमेंटची. कुठेतरी आपल्या बाबतीमध्येच अन्याय झालेला आहे अशी एक भावना खूप तीव्रपणे काही वेळा येऊ शकते. म्हणजे एखादी व्यक्ती, एखादी लहान मूल असतं, एखादा तरुण व्यक्ती असतो जो कॅन्सरने जातो आणि त्यावेळी आपल्याला असं वाटतं की हा काय इनजस्टिस आहे, हा किती अन्याय आहे, हा तो अमका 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 तो 60 वर्षाचा आहे, तो रोज 25 सिगरेट ओढतो, तो अमका हिरो सतत त्याच्या हातात सिगरेट असते, तो तर चेन स्मोकर आहे, त्याला नाही कॅन्सर होतं, आमच्याच माणसाला कॅन्सर झाला. ही जी भावना आहे ना की आमच्याच वाटेला हे का नेमकं दुःख, मीच का, माझ्याच वाटेला हे दुःख का, आमच्याच माणसाच्या बाबतीत असं कसं काय झालं, माझ्याच मित्राच्या बाबतीत असं काय झालं, इतके दिवस इतके लोकांना उडवलं जातं, त्यांचे हातपाय तुटतात, फक्त आमचा माणूस गेला, ह्याला काय अर्थ आहे, हा काय इनजस्टिस आहे. किंवा ही व्यक्ती एवढी आयुष्यात छान वागत होती, एवढं सच्छील माणूस होता आणि त्याच्या आयुष्यात असा मृत्यू का यावा. या प्रकारची जी अन्यायाची भावना आहे की या निसर्गामध्ये काही न्यायबी गोष्टी आहे की नाही, म्हणजे जो चांगला वागतो त्याच्याच वाट्याला असं कसं काय येतं, हेच एक फिलिंग आहे ना, ही जी एक चिडचिड आहे ना, हा जो एक त्रागा आहे, तो त्रागा विलोने जाऊ शकतो. त्या त्राग्यासाठी विलो हा अत्यंत उत्तम पुष्पौषधी आहे. सो थोडक्यात काय, तर एखादी व्यक्ती गेल्यानंतर सुरुवातीला शॉक असतो, त्यानंतर अतीव दुःख असतं, त्यानंतर हळूहळू आपण त्या गोष्टींना, त्या बदलाला सामोरे जातो. पण तरी कधीकधी गिल्ट येते, कधीकधी राग येतो, कधीकधी अन्याय आहे असं उगीचच वाटून जातं. सो वेगवेगळ्या प्रकारच्या भावना एखादी अत्यंत जवळची व्यक्ती गेल्यानंतर आपल्या मनात येऊ शकतात. याहीपेक्षा कदाचित अजून काही विचार, अजून काही भावना खूप तीव्रपणे आणि कॉमनली आढळत असतील. मी ज्या आत्ता तुमच्यासमोर मांडल्या त्यापेक्षा काही वेगळ्या भावना जर तुम्हाला डोक्यात आल्या, तुमच्या मनात आल्या आणि त्यांच्यासाठी कुठल्या प्रकारची पुष्पौषधी उपयोगी पडतील हे जर तुम्ही सुचवू शकलात तर प्लीज कॉमेंट्समधून तुमच्या कॉमेंट्समधून ते मला कळू दे. याहीपेक्षा काही वेगळ्या घटना असतील की ज्याच्यावर असं तुम्हाला वाटतं की पुष्पौषधी शोधायला हव्यात कॉम्बिनेशन्स, तर त्याही प्लीज कॉमेंट्स सेक्शनमध्ये कळवा. पण आत्ता ज्या आपण 4-5 औषधं बघितली त्यापेक्षा जर वेगळी औषधं तुमच्या डोक्यात येत असतील आपली जवळची व्यक्ती गेल्यानंतरच्या दुःखासाठी, तर प्लीज कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. मलाही थोडंसं जास्ती शिकायला आवडेल.
आणि ॲज युजल तुम्हाला आपले व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन विषय मला प्लीज सुचवत राहा, जेणेकरून अजून अजून व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.